मिरचीची भजी. हे ह्या छोट्या मिरच्या, या मोठ्या मिरच्या यांची भजी करायची. ह्या डाळीचं पीठ चाळून घेतलं पीठ. आणि आता मी याच्यात एक चमचा मिरची पावडर टाकते. ओवा
मोठ्याने बोल ना.
ओवा ओवा टाकते. असा चोळून टाकायचा म्हणजे त्याचा वास उतरतो. ओवा टाकला. थोडे हिंग हिंग, हळद, थोडी हळद, मीठ
चवीनुसार.
मीठ चवीनुसार मीठ, मीठ, खायचा सोडा, कोथिंबीर टाकायची.
हम्म. हम्म. नाही, पहिलेच घ्यायचं ना आपण.
हे सगळं एकत्र करून घ्यायचं. पाणी टाकायचं. टाकू कोथिंबीर थोडी, ती मिरची पण टाकू का नको मिरची कोथिंबीरचा साधे होईल नाही तर.
हम्म. हम्म.
टाकू ना?
हम्म.
कापली नाही बरोबर कोथिंबीर.
हम्म. हम्म. हम्म.
दोन चार कापते, इथंच कापते थोडंसं. मसाल्याचा डबा दाखव.
तीन मिनिटं. हो. हम्म.
कोथिंबीर.
हम्म. हम्म.
आता याच्यात पाणी टाकते. पाणी टाकून असं पाच घट्टसर थोडं थोडं पाणी करून टाकायचं, म्हणजे घट्टसर असं.
हा. हो.
मिरच्या बुडल्या पाहिजे ना याच्यामध्ये, त्यामुळे असं बॅटर चांगलं असं थोडंसं असं घट्ट घट्ट आलं पाहिजे, जास्त पण घट्ट नाही. थोडं पाणी लागतं. एक एक ग्लासला एवढं कमी पाणी लागलं मला.
हम्म. पाच मिनिटं पूर्ण.
मिरची टाकली, ही मोठी मिरची आहे. त्या आतल्या बिया काढून घेतल्या मिरचीच्या आधी. मिरचीच्या बिया काढून घेतल्या आधी.
कोणती पण बोलू नको.
हां, तिथे तिथे बोलू नको. हां, आता ही दुसरी मिरची दोन टाकते. मिरची ता तेल तापलं, कमी ह्याच्यातच ठेवलं होतं तापायला, ते तापलं तेल आता. आता ही दुसरी मिरची टाकते. खाली येणार ना म्हणून असं खाली नाही आलं पाहिजे बॅटर याचं. मिरच्या टाकते, ते छोट्या मिरच्या, तळीच्या मिरच्या असतात या, या तळतातच अशा पीठ भरून असं तळून खूप छान लागतात या मिरच्या. यांची टेस्ट खूप छान लागते या मिरच्यांची. असे याच्यात पीठ भरायचं, याच्यामध्ये आतमध्ये मी बिया सगळ्या काढून टाकल्या आणि दहा मिनटं लागते या मिरच्या एवढं झाकून
हम्म, नऊ.
झालं. थोडं फास्ट केलं गॅस, थोडासा थोडा फास्ट केला गॅस, कमी ह्याच्यातच तळायचं असतं.
मिरची असं क्रिस्पी तळून घ्यायचे, एकदम एकदम टेस्टी लागतात त्या मिरच्या बनवल्या.
झाले दहा मिनिटं.
झाल्या फ्राय झाल्या मिरच्या आता फ्राय. मी काढून घेते आता. खूप छान तळल्या गेल्या सगळं, मी काढून घेते आता. खूप छान तळल्या गेल्या हे. मी काढते आता. असं तेल आहे ना सगळं काढून घ्यायचं.
हम्म, झालं.
मी गॅस बंद केला. बस. मिरचीची भजी, मिरचीची भजी एकदम खायला चांगले टेस्टी एकदम छान लागतात. तुम्ही असे साधे खाल्ले तरी चालेल, पोळी भाजीबरोबर चपातीबरोबर खाल्ले तरी चालेल, भाताबरोबर सोबत खाल्ले तरी चालेल. मिरचीची भजी.